उद्धव ठाकरे आणि rajthackeray यांची युती म्हणजे फुसका बार, केंद्रीय मंत्री रामदास आठवले. आठवले गटाच्या सक्षमीकरणासाठी महाबळेश्वर येथे राज्यस्तरीय विचारमंथन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या शिबिराला केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी उपस्थिती लावली. या शिबिरात पक्षवाढीच्या अनुषंगाने मंत्री आठवले यांनी आरपीआयच्या राज्यातून आलेल्या पदाधिकाऱ्यांना सूचना केल्या. याबरोबरच महायुतीमधून या पुढील काळात होणाऱ्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त आरपीआय पक्षाला महामंडळ आणि मंत्रिपदे मिळतील असा ठराव घेण्यात आला. दरम्यान यावेळी मंत्री रामदास आठवले यांनी मराठा आरक्षणाबाबत मनोज जरांगेंच्या आंदोलनाबाबत या विचारमंथन शिबिरात ठराव मंजूर झाला असल्याचं सांगत आपली प्रतिक्रिया दिली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची पहिल्यापासूनच भूमिका आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे की सर्व मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या. सर्व मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणे शक्य नाही. मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजावर अन्याय नको अशी आमची भूमिका आहे. एखादी बैठक मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या समवेत मनोज जरांगे यांनी घ्यावी आणि devendrafadnavis यांच्यावरील टीका टाळावी असा सल्ला मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. उद्धव आणि rajthackeray यांच्या युतीचा आमच्यावर कोणताही परिणाम होणार नाही, उलट त्यांच्या एकत्र येण्याने आम्हाला फायदा होणार आहे. मराठीच्या मुद्द्यावर हे दोघे एकत्र आले आहेत. या मराठी मतांमध्ये सुद्धा वीस ते बावीस टक्के मतं आमच्या बाजूने आहेत. हे दोघे एकत्र येणे म्हणजे दोघांचा फुसका बार आहे. या पुढील निवडणुकीत दोघे हरणार आहेत. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीचा झेंडा फडकेल असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला आहे.
उद्धव ठाकरे आणि rajthackeray यांच्या दोघांच्या युतीचा आम्हाला अजिबात काय नुकसान अजिबात नाही. उलट या दोघांच्या एकत्र येण्यामुळे आमचा फायदाच आहे. मराठीच्या मुद्द्यावर हे दोघे एकत्र आलेले आहेत, पण त्या मराठी मतांमध्ये वीस टक्के मतं, वीस बावीस टक्के मतं आमच्या बाजूला आहे, ती मतं आम्हाला मिळणार आहेत. सगळी मराठी मतं त्यांना मिळणार नाहीत. त्यामुळं त्या दोघांनी आता आपल्या बेसच्या पतपेढीची निवडणूक ते लढले आणि एकही जागा त्यांची निवडून आली नाही. त्यामुळं त्यांचा हा फुसका बार आहे. या दोघांचा एकत्र येण्याचा फुसका बार आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांची हार आहे. त्यामुळं ते निवडणुकीमध्ये हरणारच आहेत आणि मुंबई महानगरपालिकेवर आमच्या महायुतीचा झेंडा फडकेल आणि रिपब्लिकन पक्षाला एक डेप्युटी मेयर पत्र मिळालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. नाही, ते मुंबईला निघालेले आहेत, मी सुद्धा मुंबईला निघालेलो आहे. त्यामुळं एक तर मराठा आरक्षणाचा ठराव आम्ही केलेला आहे की गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे.
आणि महाराष्ट्र सरकारने दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय ऑलरेडी घेतलेला आहे, त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रात सुरू आहे. पण माननीय मनोज जरांगे पाटील यांचा आग्रह असा आहे की सगळ्या मराठ्यांना ओबीसी म्हणून आरक्षण द्या. तसं देणं हे शक्य नाही, कारण ओबीसी समाजाला अगोदरच आरक्षण कमी मिळालेलं आहे. त्यांची संख्या आता जनगणनेनंतर किती नक्की आहे ते कळेल, पण कालेल कमी कालेलकर कमिशनच्या अभ्यासाप्रमाणे बावन्न टक्के ओबीसी आपल्या देशामध्ये आहे असं त्यांचं म्हणणं होतं. पण व्ही पी सिंग यांच्या काळामध्ये मंडल आयोगाच्या शिफारशी मान्य करत असताना त्यांना पन्नास टक्क्याच्या पुढे जाता आलं नाही आणि त्यामुळं शेड्यूल कास्टला पंधरा टक्के आरक्षण, शेड्यूल ट्राईबला सात टक्के आरक्षण, असं साडेबावीस टक्के आरक्षण आहे. आणि म्हणून पन्नास टक्क्याच्या पुढे जाता येत नाही, म्हणून सत्तावीस टक्के आरक्षण ओबीसीना देण्यात आलेलं आहे. तर मला असं वाटतं की मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजावर अन्याय नको, अशी आमची भूमिका आहे. जरूर आंदोलन करण्याचा अधिकार माननीय जरांगे पाटील यांना आहे. मी त्यांना जाऊन मध्यंतरी जाऊन भेटून आलो आणि त्यांचा जो आग्रह आहे की ज्यांच्या कुणबी त्यांच्या नोंदी आहे त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, त्यांच्या मताशी आम्ही सहमत आहोत. पण सर्व मराठ्यांना ओबीसी म्हणणं हे तेवढं शक्य होणार नाही आहे. आणि आमच्या केंद्राचे आणि आता जो इकॉनॉमिक विकर सेक्शनला जे आरक्षण दिलेलं आहे त्याच्यामध्ये मराठा समाजालाही फायदा आहेच आहे. पण केंद्राचा वेगळ्या मराठा समाजाच्या आरक्षणाचा विचार करत असताना मला वाटतं की देशामध्ये असणारे सगळे क्षत्रिय जे आहे या सर्व क्षत्रियांचा विचार होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की जरूर आम्हाला त्यांच्याबद्दल सिंपॅथी आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाज खळबळून जागा केलेला आहे, पण शांततापूर्ण आंदोलन करण्याचा त्यांना अधिकार आहे. पण तत्पूर्वी मला असं वाटतं की आज अठ्ठावीस तारीख आहे आणि एखादी बैठक जी आहे ती मुख्यमंत्र्यांच्या सोबत त्यांच्या शिष्टमंडळाने भेट घ्यावी आणि त्यांची मतं त्यांच्यासमोर मांडावी आणि सरकारला जे काय करणं शक्य आहे, devendrafadnavis आहेत, eknathshinde आहेत, अजितदादा पवार आहेत, हे तिन्ही नेते अत्यंत सक्षम असणारे नेते आहेत, त्यामुळे ते याच्यातून नक्की तोडगा काढण्याचा प्रयत्न करतील.
Bureau report, S B N Marathi, Satara.